नमस्कार, मी उज्ज्वला, Chef Ujwala Ghorpade चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. पिवळे धमक फणसाचे गरे पाहिले ना, कधी एकदाशी खाईन असं होतं, पण आता खूप गरे खाऊन झालेले आहेत. त्यामुळे आता या फणसांच्या गऱ्यांचे करायचे काय, तर आज या गऱ्यांपासून घाऱ्या कशा बनवतात ते पाहूया. इथे मी फणसाच्या गऱ्यातील आठिळा काढून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर एक वाटी फणसाचे गरे आहेत तर एक वाटी गूळ घेतलेला आहे. आता हे फणसाचे गरे आणि गूळ एका मिक्सरच्या भांड्यात घालून एकसारखं बारीक करून घ्यायचं आहे. फणसांच्या घाऱ्यांची रेसिपी खूपच युनिक आहे आणि तुम्हीही एकदा या घाऱ्या बनवून पहा. खूपच मऊ आणि लुसलुशीत अशा घाऱ्या बनणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. गूळ आणि फणसाच्या गऱ्यांची छान स्मूथ पेस्ट तयार करून झालेली आहे. या फणसाच्या घाऱ्या बनवण्यासाठी लागणारी पिठे पाहूया. इथे मी तांदळाचे पीठ एक वाटी, रवा अर्धी वाटी आणि गव्हाचे पीठ 2 वाट्या घेतलेलं आहे. यामध्ये रवा घातल्यामुळे ह्या घाऱ्या खूपच खुसखुशीत होतात. कोणत्याही गोड पदार्थात चिमूटभर मीठ घातले ना की तो पदार्थ खूप छान चवीला होतो, त्यामुळे इथे मी चिमूटभर मीठ घातलेलं आहे. त्याचबरोबर वेलदोडी पूड अर्धा चमचा घातलेली आहे. सुरुवातीला एखाद्या चमच्याने ही सर्व पिठे छान मिक्स करून घेऊया. सर्व पिठे छान मिक्स करून झाल्यानंतरच याच्यामध्ये फणसाच्या गऱ्याची आणि गुळाची पेस्ट घालायची आहे. ही पेस्ट घातल्यानंतर पाणी न घालता हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. खूपच जबरदस्त ह्या घाऱ्या बनणार आहेत आणि फणसाचा वास या घाऱ्यांना येत असल्यामुळे खूपच टेस्टी लागतात. तुमच्यापैकी कोणाकोणाला फणसाचे गरे खायला आवडतात हे मला कॉमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. मलाही फणसाचे गरे खूप आवडतात. हा फणसाच्या घाऱ्यांचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करायला अजिबात विसरू नका आणि मित्रमैत्रिणींना शेअरही करा. शिवाय अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशा वेगवेगळ्या रेसिपी पाहायला मिळतील. आणि नोटिफिकेशन बेलही दाबा, म्हणजे मी अपलोड केलेले सर्व व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला दिसतील. घाऱ्यांची पीठ छान मळून झालेले आहे आणि आता 30 मिनिटासाठी याला झाकून ठेवायचे आहे. त्यामुळे काय होतं, हे पीठ छान भिजते आणि घाऱ्याही छान मऊ आणि लुसलुशीत होतात. घाऱ्या बनवण्याआधी पिठाला एकदा छान मर्दून घ्यायचं आहे. आता या पिठाचे छोटे छोटे गोळे करून एका प्लास्टिकच्या पेपरवरती तूप लावून त्या पेपरवरती हे गोळे आपण हातानेच थापणार आहोत. अशा पद्धतीने थापून घाऱ्या केल्या ना की खूप छान टेस्टी बनतात. तुम्हाला पोळपाटावरती लाटून घाऱ्या बनवायच्या असतील तरी तुम्ही करू शकता. शक्यतो घाऱ्या लाटताना किंवा थापताना त्या तुपावरती लाटाव्यात, कारण पिठावरती जर आपण या घाऱ्या लाटल्या तर घाऱ्या तेल जास्त पितात आणि मग या घाऱ्या तेलकट होतात. मी सांगितलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुम्ही जर लक्षात घेतल्या ना तर तुमच्याही घाऱ्या खूप छान मऊ लुसलुशीत होतील. अशाच पद्धतीने सर्व घाऱ्या आपण थापून घ्यायच्या आहेत. तेलही छान गरम झालेले आहे. आता मीडियम गॅसवर या घाऱ्यांना आपण तळून घ्यायचे आहे.
शक्यतो एका वेळेस 1 ते 2च तुम्ही घारी तळायची आहे, त्यामुळे घाऱ्या छान फुगल्या जातात. पाहिलं किती सोप्या आहेत या फणसाच्या घाऱ्या करण्यासाठी आणि खाण्यासाठी तर खूपच टेस्टी आहेत. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. खूपच झटपट होणारी युनिक अशी रेसिपी आहे आणि प्रवासामध्ये तर या घाऱ्या तुम्ही नेला ना तर 8 दिवस अजिबात या घाऱ्या खराब होत नाहीत. चहाबरोबर सुद्धा ह्या घाऱ्या तुम्ही खाऊ शकता. तुमच्या लाडक्याला, तुमच्या सोनुलीला अशा फणसाच्या घाऱ्या तुम्ही बनवून द्या, पहा त्यांना खूपच आवडतील आणि घरातल्या मोठ्या माणसांना सुद्धा ह्या घाऱ्या खूपच आवडणार आहेत. त्यामुळे तुम्ही एकदा या घाऱ्या नक्कीच बनवून पहा, घरातील सर्वजण तुमचे खूपच कौतुक करतील. वाव, खूपच सुंदर आणि सुरेख असा रंग आलेला आहे. अशाच प्रकारे सर्व घाऱ्यांना छान सोनेरी रंगावरती तळून घेऊया. घरच्या घरीच घरातीलच साहित्यामध्ये कसा पदार्थ छान बनवता येईल हे मी माझ्या व्हिडिओतून तुम्हाला सांगत असते. तर तुम्ही बारकाईने जर लक्ष दिले तर मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये वापरलेले साहित्य घरगुती साहित्यामधीलच असते. घरगुती साहित्यामध्ये आणि कमीत कमी वेळेत आणि कमीत कमी खर्चामध्ये मी बनवलेले पदार्थ असतात. तर तुम्हाला हे पदार्थ कसे वाटतात ते मला कॉमेंट करून सांगा. अशा टम्म फुगलेल्या फणसाच्या घाऱ्या जर समोर असतील ना तर केव्हा एकदाशी यांना खाईन असं होतं आणि खरंच या फणसाच्या घाऱ्या खूपच टेस्टी असतात आणि त्या तुम्ही एकदा तरी नक्कीच ट्राय करून पहा. आणि या घाऱ्या जास्त वेळ टम्म फुगलेल्या राहायच्या असतील ना तर मी सांगितलेल्या प्रमाणानुसार यामध्ये जो अर्धी वाटी रवा वापरलेला आहे तो घालणे कंपल्सरी आहे, म्हणजे तुमच्याही घाऱ्या खूपच छान टम्म फुगतील. आता या घाऱ्यांना बराच वेळ झालं तळून झालेला आहे, तरीही या घाऱ्या टम्म फुगलेल्या आहेत अशा आहेत. तर या घाऱ्या टम्म फुगण्याची जी सिक्रेट टिप होती जी तुम्हाला मी आत्ताच सांगितलेली आहे आणि अशाच सिक्रेट टिप्ससाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहण्यासाठी तुमचा मौल्यवान वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला तर पुन्हा भेटू अशाच एका छानशा आणि युनिक रेसिपीसोबत. Thank you.